केले पूर्ण काम.
एकदा सूचना दिले पालन करायचं.
तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. रामकृष्ण गोविंद गोपाळा,
तू माई माऊली जिभेचा जिवाळा, तुझी येणे नामे सकळ संध्य भेटला. बाप रखमा देवी वरू श्री विठ्ठला, राम कृष्ण गोविंद गोपाळा, तू माई माऊली जिभेचा जिवाळा. वचन ऐका कमलापती मगरंताची विनंती, करा
जोडितो कते काळी आपण असावे जवळी.
आजही ऐसी भात जरी का मागेन काही
जोडितो कते काळी आपण असावे जवळी.
तुकया बंधू मने देवा शब्द तुकाचे रासावा,
जोडितो कते काळी आपण असावे जवळी.
आता नाश्त्याला लवकर आला असतो, रेकॉर्ड केला.
तुझ पाहता सामोरी, तुझ पाहता सामोरी, तुझ पाहता सामोरी, पाहता
पुरावाली गाडी. रामकृष्ण हरी, पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, भगवान पांडुरंग हरी केशवाय नमः. ओके.
त्याचे सर्व करीला भाविना प्रीती, करीला भाविना विना प्रीती. आ तुका म्हणे माझे म्हणे वाट.